वरणगाव येथे विविध संस्था संघटनातर्फे स्वातंत्र्य दिन उत्साहात संपन्न. वरणगाव येथे विविध संस्था संघटनातर्फे स्वातंत्र्य दिन उत्साहात संपन्न झाला. महात्मा गांधी विद्यालयात ध्वजारोहण सचिव चंद्रशेखर झोपे यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी शालेय समिती अध्यक्ष चंद्रकांत बढे सर, संस्थेच्या अध्यक्षा वंदना पाटील, संचालक मंडळ प्राचार्या वंदना चव्हाण, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. तिरंगा चौकात सार्वजनिक तिरंगा ध्वज समितीतर्फे स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी माजी नगराध्यक्ष सुनील काळे, माजी नगरसेवक, विविध पक्षाचे पदाधिकारी, police staff, home guard platoon, सर्व शाळांचे विद्यार्थी, शिक्षक आदी उपस्थित होते. सामुदायिक राष्ट्रगीताने सर्वांचे लक्ष वेधून घेतले होते. मोठा माळी वाडा गांधी चौक या ठिकाणी स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. या प्रसंगी संतोष माळी व सहकारी यांनी कार्यक्रमात सहभाग घेतला. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, Varangaon.
परमात्मा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा.
राष्ट्रगीत होईल. राष्ट्रगीत झाल्यानंतर राज्यगीत, त्याच्यानंतर झेंडागीत होईल. तर मी.